नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळच्या वेळ आहे. पहा किती छान वातावरण दिसायले. जायचं आहे मला तुरीवर औषध आणण्यासाठी कोळीला. दळण संपलेलं आहे, तर दळण टाकायचं आहे उन्हाला. ही एक गोळी निघाली याच्यामध्ये, त्या गोळ्या टाकायच्या. हे असं जर याच्यात पावडर टाकलं तर पूर्ण हाताला पावडर लागते, ते मग गव्हासंग पिठामध्ये जाते. त्या गोळ्यामुळं काही होत नाही. तो तेवढा आपला सेफ आहे आणि याचं यानं काम केलं. तर याला आता वाळू घालतो मी. मी आता आलो कोळीच्या दुकानला, औषधी घेतलेली आहे, बुरशीनाशक आहे. दुकानदार आता बिल बनवायले. तर निघतो मी आता, पूर्णपणे मध्ये घेतलेला आहे, गावाकडे जाण्यासाठी निघतो. औषध घेऊन आलो मी घरी. आता लेकराच्या हाताला येत नाही अशा जागी ठेवतो. आता करतो मी जेवण. शाळेतून आल्यावर भैया असं राहते काय रे दप्तर? हा हे इथं टाकून दिलं असं दप्तर. कार्ड कार्ड नाही गळ्यातलं. सुरूच केलं आलं की फटाके फोडायला. हातांमध्ये होईल बार ओळल रे.
बीड बॉम्बला 5 मिनिट ठेवलं तरी काय होत नाही.
बस कर. कार्ड काढलं का ते गळ्यामधलं? हा दप्तर टाकून दिलं तिथं. तर आज घ्यायचे तूर फवारून जायचं आहे शेताकडं. तू जाईन झालं शाळेत भैया? भैयाची तब्येत बिघडली आज, भैया जाईन झालं शाळेमध्ये. आता गोळी घेतली ना जेवण करून?
हा.
धिंगाणा करू नको लय हो, उन्हात फिरू नको. रात काल संध्याकाळची भैयाला ताप आली शाळेतून आल्यावर, आता कमी झालेली आहे. रात्री मेडिकल आणलं होतं.
एवढं मोठं एवढं.
ते का रबले? ते आणायचे हिवाळ्याचं, ते चांगलं राहते. पण आता बुटच नाही ना, हेच न्यावं लागते मला.
दोन आहेत असे अंकलनं आणले, अंकलनं आणले त्या दोन. हे या पायातलं होय आणि ते या पायातलं.
बाय हे धर. तूर आहे अशी, आता फुल येण्याच्या कंडिशनमध्ये आहे आता तूर. फुल काही जास्त आलं नाही, पण आता असे निघालेत पहा फुलं. या फवारणीमध्ये तूर पूर्ण फुलोऱ्यावर येऊन जाते. उगं काहीतरी 4 ते 5% फुल निघाला असेल. अशी आहे पहा. ही बेडवरची लावगण आहे, ही बेडवर आहे. एका ओळीमधलं अंतर 8 फूट आहे, 4 फुटाचं बेड आहे. तर आता हे अशी पोझिशन आहे पहा ह्याची. पहिला पंप घेतलेला आहे पहा भरून, औषध टाकलेलं आहे याच्यात. हे असं बकेट भर बनवलेलं आहे औषध. याला प्रत्येक पंपाला असं ढवळून प्रत्येक पंपासोबत एक एक डबा औषधाचा घ्यायचा आहे. तर आता फवारणीसाठी सुरुवात करतो. तार पहा किती खाली आलेला आहे. अर्धी राहिलेली आहे, अर्धी झाली ही फवारणी. हे पहा इकडली झालेली आहे, इकडली राहिली. आता 1 वाजलेला आहे दुपारचा. हे एवढा पंप झालं की दुपारचं जेवण करतो, नंतर फवारून घेतो राहिलेली. पाणी इथलं वापरायलो या नालीमधलं, खूप पाणी आहे इथं. औषध इथं ठेवलेलं आहे पहा. 7 पंप पडलेत आता. इतकी बकेट खाली गेलेली आहे. पूर्ण 30 टाक्याचं औषध आहे सगळे. आता मी हात धुतलेले आहेत माती लावून, करून घेतो जेवण आता. भेंडराची भाजी आणलेली आहे आणि चपाती आहेत. तर या जेवायला, मी पण करतो आता जेवण.
जेवण झालेलं आहे, आता ठेवतो हे टिफिनचा डबा. पाण्याची टाकी भरून घेतलेली आहे, थोडीशी राहिली, लाईनच गेली. एक मिनटं जर लाईन राहिली असती तर टाकी भरून जात होती, पण लाईन गेली आता. तर मी जातो आता गावाकडं. आता हे घ्यायचं आहे उद्या फवारून, हे खूप आहे आता. शेतून आलो आणि आंघोळ करून फ्रेश झालो. खाली का तुम्ही?
नाही.
हं? दोन होत्या ना, एक कापली वाटते. चांगली निघाली. सकाळी एक कापली होती, खराबच झाली.
हा, हिरवी आहे काही?
ग बाय. <laughs>
हा.
ताप कमी झाली का ती?
नाही गेलं मला.
आती अभ्यास मग कर, आधी खाय तुला. आता यश आज शाळेमध्ये गेलं नव्हतं, तर त्याला मोबाईलवर अभ्यास टाकलेला आहे ऑनलाईन. त्याच्यामुळे त्याला अभ्यास करायसाठी मोबाईल द्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.